मंडळी, सध्या महाराष्ट्रातला सर्वात हॉट मुद्दा म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी जालना टू मुंबई सुरू केलेलं मराठा आरक्षणासाठीचं पायी आंदोलन. हजारोंच्या संख्येनं मराठे जरांगे पाटलांच्या खांद्याला खांदा लावून मुंबईच्या दिशेने रवाना झालेत आणि मुंबईत पोहोचेपर्यंत ती संख्या कोटीत जाईल असं बोललं जाते. त्यामुळे शिंदे फडणवीस पवार सरकारची बेकार गोची झाली. दरम्यान एका बाजूला सरकारचे काही मंत्री सातत्यानं आम्ही मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सकारात्मक आहोत, त्यामुळे जरांगे पाटलांनी थोडा धीर धरावा अशी बाजू मांडतायत. तर दुसऱ्या बाजूला आरक्षणाच्या मुद्द्यावरून सरकारमधील मंत्री, नेते आणि जरांगे पाटील यांच्या शाब्दिक खडाजंगी झालेली सुद्धा पाहायला मिळते. पण तरी आम्ही काय आरक्षणाचा कागद हातात पडल्याशिवाय मुंबईतून माघारी फिरणार नाही अशी भूमिका आता जरांगे पाटील आणि मराठा समाजाने घेतली. दरम्यान जरांगे पाटील जर मुंबईत पोहोचले तर ते त्यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून चार नेत्यांना टार्गेट करून त्यांची इमेज डॅमेज करू शकतात असं बोललं जाते. आणि जर तसं झालं तर मग येणाऱ्या निवडणुकीत महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलू शकते असाही राजकीय जाणकारांकडून अंदाज बांधला जातोय. पण मग कोण असू शकतात ते चार नेते ज्यांना जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा बेकार फटका बसू शकतो? येत्या काळात जरांगे पाटील सरकारला किती जड जाऊ शकतात त्याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. तर जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा फटका बसू शकतो असे पहिले नेते आहेत Ajit Pawar. मंडळी, जरांगे पाटलांनी जेव्हापासून मराठा आरक्षणाचा मुद्दा लावून धरलाय तेव्हापासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जेवढे त्यांच्या रडारवर आले तेवढे अजितदादा आले नव्हते. त्याचं कारण म्हणजे सुरुवातीच्या काळात अजितदादांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्याबद्दल कुठं काही वाच्यता केली नव्हती. पण त्यांच्या गटातील छगन भुजबळ यांनी जशी मराठा आरक्षण विरोधी भूमिका घेऊन राज्यात मराठा वर्सेस ओबीसी या वादाला तोंड फोडलं तेव्हा मात्र अजितदादा जरांगे पाटलांबद्दल बोलताना दिसले. पण तेव्हा सुद्धा त्यांनी सरकारची बाजू मांडून जरांगे पाटलांनी एवढी टोकाची भूमिका घेऊ नये किंवा ओबीसींच्या हक्काचं आरक्षण हिरावून मराठा समाजाला देता येणार नाही अशी भूमिका घेतली. त्यामुळे एकूणच जरांगे पाटील हे अजितदादांवर नाराज असल्याचं पाहण्यात आलं. खरं तर जरांगे पाटलांसोबत सरकारनं ज्या मागच्या दोन बैठका केल्या तेव्हासुद्धा Ajit Pawar यांनी निष्क्रिय भूमिका घेतली होती असं म्हटलं जात आहे. पण आता मागच्या काही दिवसांपासून ते सातत्यानं जरांगे पाटलांवर नाव न घेता टीका करताना दिसत आहेत. आता सुद्धा अजितदादा जरांगे पाटलांना उद्देशून म्हणाले, राज्यात काही जण सध्या जातीय तणाव निर्माण करण्याचं काम करतायत. प्रत्येकाला आरक्षण मागण्याचा अधिकार आहे, पण कुणाच्या तोंडात घातलेला घास काढून घेणे हे आपली संस्कृती नाही, असा टोला उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी मनोज जरांगे यांचे नाव न घेता लगावला. Ajit Pawar पुढे म्हणाले, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यात दुमत नाही, पण काही जण आरक्षणासाठी वेळ द्यायला तयार नाहीत. आम्ही मुंबईला येऊ म्हणतायत. तरुणांची माती भडकवण्याचं काम सध्या सुरू आहे. आंदोलन जरूर करा पण कायदा हातात घेऊ नका असं आव्हान मराठा समाजातील तरुणांना अजितदादांनी केलं. त्यानंतर अजितदादा पुढे म्हणाले की यापूर्वी दोन वेळा मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं होतं. पृथ्वीराज चव्हाण यांच्या कार्यकाळात दिलेलं आरक्षण उच्च न्यायालयात टिकलं नाही, तर देवेंद्र फडणवीस यांच्या काळात दिलेलं आरक्षण सर्वोच्च न्यायालयात टिकलं नव्हतं. त्यामुळे आता मराठा आरक्षणाबाबत आम्ही काही निर्णय घेतला तरी न्यायालयात सर्व कसोट्यांवर तो टिकला पाहिजे ही राज्य सरकारची भूमिका आहे. त्यानुसार पावलं टाकली जात आहेत. स्वतः मुख्यमंत्री त्यात लक्ष घालत आहेत.
त्यासाठी लागणारा निधी उपलब्ध करून देण्यात आलाय, पण त्या प्रक्रियेला लागणारा वेळ द्यावा लागेल असंही पवारांनी स्पष्ट केलं. दरम्यान जरांगे पाटलांच्या मुंबई आंदोलनाबद्दल भाष्य करताना उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी इशारा दिला की मुंबईत येताना कोणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला तर कारवाई करणार, कायद्यापेक्षा कोणीही श्रेष्ठ नाही. पण आता अजितदादांनी घेतलेली भूमिका येत्या काळात त्यांना जड जाऊ शकते असं बोललं जाते. कारण मराठा आंदोलक जरांगे पाटलांनी त्यांचा पायी प्रवास सुरू करण्याआधी अजित पवारांचा एकेरी उल्लेख करत त्यांना आव्हान दिले की शेवटी त्यांनी पोटातलं ओठात आणलंच, पहिल्यापासूनच तुम्ही मराठ्यांच्या विरोधातच काम केलंय, दहा ते पाच जणांना जवळ करून बाकी करोडो मराठ्यांचं वाटोळं केलं. तर मराठा आरक्षणासाठी सरकार सकारात्मक असताना अजित पवार अशी भूमिका का घेत आहेत या प्रश्नावर बोलताना जरांगे पाटील म्हणाले की अजित पवार हे अपघातानं सत्तेत आलेले आहेत, ते जर असं बोलत असतील तर आम्ही त्यांना सरकार मानत नाही. मुंबईला जाणार आणि ओबीसीतूनच आरक्षण मिळवणार, तेव्हा मग शांततेत येणाऱ्यांवर कारवाई करून दाखवावी, मग मराठेही शांततेत उत्तर देतील. दरम्यान यामुळं अजितदादांची भूमिका येत्या काळात त्यांना जड जाऊ शकते असं बोललं जाते. कारण जरांगे पाटलांवर केलेल्या टीकेमुळं अजितदादा आता मराठा समाजाच्या रडारवर आलेले आहेत. जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळं ज्यांची इमेज डॅमेज होऊ शकते असे दुसरे नेते आहेत ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. खरं तर अंतरवाली सराटीमध्ये मराठा आंदोलकांवर जो लाठीचार्ज झाला तेव्हापासूनच फडणवीस पाटलांच्या निशाण्यावर आले होते. पुढे जाऊन लाठीचार्ज प्रकरणी माफी मागण्यापर्यंत विषय गेला. तेव्हा मराठा समाजाचा रोष उफाळून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून फडणवीसांना माफीसुद्धा मागावी लागली. पुढे छगन भुजबळ आणि जरांगे पाटील यांच्यात शाब्दिक युद्ध सुरू झालं आणि राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद उसळला. तेव्हा सुद्धा भुजबळांचा बोलवता धनी फडणवीस आहेत असा आरोप मराठा आंदोलकांकडून केला जात होता. मात्र त्यानंतरही जरांगे पाटलांच्या उपोषणस्थळी जाण्याचं टाळून फडणवीसांनी ओबीसी समाजाच्या उपोषणस्थळी जाऊन भेट दिली होती. तेव्हा सुद्धा फडणवीसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करून जरांगे पाटलांनी त्यांच्यावर ताशेरे ओढले होते. त्यावेळी फडणवीसांनी असा पलटवार केला होता की मी एका विशिष्ट जातीचा असल्यामुळं माझ्यावर निशाणा साधणं त्यांच्यासाठी सोपं आहे. तेव्हापासून मनोज जरांगे विरुद्ध देवेंद्र फडणवीस ही रायव्हरली सुद्धा महाराष्ट्रात सुरू झालेली लोकांनी पाहिली आहे. पुढे नितेश राणे, गिरीश महाजन यांच्यासारख्या नेत्यांना पाठवून फडणवीसांनी जरांगे पाटलांचं आंदोलन दडपण्याचा किंवा त्यात फूट पाडण्याचा प्रयत्न केल्याच्याही चर्चा दबक्या आवाजात सुरू होत्या. पण फडणवीसांनी त्या चर्चा फेटाळून लावल्या. पुढे जरांगे पाटलांनी एका मुलाखतीत बोलताना थेट पंतप्रधान मोदींकडे फडणवीसांची तक्रार करून आरक्षण प्रकरणी त्यांना लक्ष घालण्यास सांगावं अशी मागणी केली होती. आगामी निवडणुकीच्या दृष्टीने बोलताना जरांगे पाटील म्हणाले होते की मराठ्यांनी तुम्हाला एकदा सूट दिली तेव्हा तुम्ही मराठ्यांचा विश्वासघात केला, मराठा आरक्षणाविरोधात तुम्ही कोर्टात गेला. उपमुख्यमंत्री फडणवीसजी, मराठ्यांना सांगू नका, याच मराठ्यांनी तुम्हाला एकशे सहा आमदार दिले आहेत. केंद्रात आणि राज्यात सत्ता मिळवण्यात मराठ्यांचा मोठा वाटा आहे, त्यामुळे मराठ्यांच्या विरोधात जाऊ नका. माझी राज्य आणि केंद्राला विनंती आहे, मराठा समाजाला आरक्षण द्या, मराठे तुम्हाला डोक्यावर बसवतील. पण आता सरकारची बाजू मांडताना फडणवीस आणि जरांगे पाटील यांच्यात सातत्यानं खटके उडत आहेत. त्यामुळे आगामी काळात आरक्षणाबाबत काही दगाफटका झालाच तर सर्वात पहिल्यांदा फडणवीसच जरांगे पाटलांच्या हिट लिस्टवर असतील असं बोललं जातंय. त्यानंतर लिस्टमधले तिसरे नेते आहेत महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. तसं तर एकनाथ शिंदे हे पहिल्यापासून मराठा आरक्षणाच्या बाजूने बोलताना दिसलेत. इतकंच काय, मनोज जरांगे पाटलांनी त्यांच्याच हस्ते ज्यूस पिऊन त्यांच्या पहिल्या उपोषणाची सांगता केली.
मुख्यमंत्र्यांनी तेव्हा त्यांना शब्द दिला होता की दोन महिन्याच्या काळात संपूर्ण सर्वेक्षण पूर्ण करून आरक्षणाबाबत ठोस निर्णय घेतला जाईल. त्यावेळी मुख्यमंत्री मराठा समाजाचे आहेत आणि ते दिल्या शब्दाला जागतील असा जरांगे पाटलांना विश्वास होता. पण दुर्दैवानं अद्याप आरक्षणाबाबत सरकारकडून काही ठोस निर्णय झालेला नाहीये. त्यामुळे जरांगे पाटलांनी मुख्यमंत्र्यांवर नाराजी व्यक्त करून आमचे सगळे सोयरेच आम्हाला दगा देत आहेत अशी खंत व्यक्त केली होती. आता तर काय राज्य सरकारनं जरांगे पाटील सतत मागण्या बदलत आहेत म्हणून आरक्षणाच्या मुद्द्यावरून त्यांच्याशी कसलीही चर्चा करायची नाही अशी भूमिका घेतल्याच्या बातम्या येत आहेत. त्यावर जरांगे यांनी सरकारला अल्टिमेटम दिलाय की जे होईल ते बघू म्हणून. पण नुकत्याच आलेल्या बातमीनुसार एकनाथ शिंदे यांनी युद्ध पातळीवर सर्वेक्षणाचं काम समितीला पूर्ण करण्याचे आदेश दिलेत. पण तरी येत्या काळात जर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचं सरकार मराठा समाजाला आरक्षण द्यायला असमर्थ ठरलं तर मग जरांगे पाटील आणि एकनाथ शिंदे यांच्यात आरोप प्रत्यारोपांचा सामना रंगून जरांगे पाटील शिंदेंची छबी खराब करू शकतात असं बोललं जातंय. आता या सगळ्यात जरांगे पाटलांच्या विरोधाला बळी पडणारे चौथे आणि शेवटचे नेते आहेत खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी. मागच्या काही दिवसांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी सोलापूर दौऱ्यावर आले होते. तेव्हा पत्रकारांनी मनोज जरांगे पाटलांशी संपर्क करून विचारलं होतं की तुम्ही मराठा आरक्षणासंदर्भात पंतप्रधानांशी काही बातचीत करणार आहात का? त्यावर मनोज जरांगे पाटील म्हणाले होते की नरेंद्र मोदी महाराष्ट्रात आले किंवा आणखी कुठे आल्यानं आम्हाला काय फायदा होणार? ते मागे शिर्डीला आले होते तेव्हाच आम्ही त्यांना आमचा विषय सांगितला होता. आम्ही मोदींना म्हटलं होतं की तुम्ही सुरुवातीपासून सामान्यांचं नेतृत्व करत आलेला आहात, तुम्ही स्वतः सामान्यांमधून पुढे आलेला आहात, तुम्हाला सामान्यांची जाण आहे, त्यामुळे तुम्ही राज्य सरकारला आदेश द्या, राज्य सरकारला सांगा की मराठ्यांना त्यांच्या हक्काचं आरक्षण द्या. मराठा आणि कुणबी एकच आहेत, त्यामुळे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देऊन टाका. आम्ही आमचे मुद्दे त्यांना सांगितले होते, परंतु त्यांनी काहीच केलं नाही. त्यांच्या शिर्डी दौऱ्यानंतर ते दोन वेळा महाराष्ट्रात येऊन गेले, परंतु त्यांनी काही केलं नाही. त्यामुळे जो सामान्यांच्या बाजूने बोलणार नाही, ज्यांना सामान्यांची आता गरज उरली नाही, त्यांच्याशी आमचं देणं घेणं नाही आहे. आम्हाला वाटायचं त्यांना या सगळ्या प्रकरणाचं गांभीर्य आहे, त्यामुळे ते मराठ्यांना आरक्षण देऊ शकले असते. खरं तर मराठा आरक्षण हा केंद्राच्या अधिकारातला विषय नाही, तो राज्य सरकारचा विषय आहे. परंतु राज्यात एवढं वातावरण ढवळून निघाले त्यावेळी त्यांनी हस्तक्षेप करणं आवश्यक होतं. त्यांनी राज्य सरकारला सांगायला हवं होतं की मराठा समाजाला आरक्षण देऊन टाका, मराठा समाजाच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत. पंतप्रधानांनी त्यासाठी एखादा शब्द काढणं अपेक्षित होतं, परंतु त्यांनी मराठा समाजासाठी एकही शब्द उच्चारला नाही. ते महाराष्ट्रात आले किंवा आणखी कुठे आले, मराठ्यांनी आता त्यांच्याकडून आशा सोडली आहे आणि ज्यांना आशा असेल त्या मराठ्यांनी देखील आता आशा सोडावी अशा शब्दात त्यांनी मोदींच्या भूमिकेवर शंका उपस्थित केली होती. त्यामुळे आगामी काळात जर मोदींनी मराठा आरक्षणासंदर्भात काही हालचाली केल्या नाहीत तर जरांगे पाटील मोदींबद्दल नेमकी काय भूमिका घेणार याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. तर मराठा आरक्षणाच्या आंदोलनावेळी मनोज जरांगे या चार नेत्यांवर निशाणा साधतील असं बोललं जातंय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? सरकार मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर कायमचा तोडगा काढेल का? जर तसं झालं नाही तर मनोज जरांगे आणि मराठा समाजाच्या रोषाचा सरकारला आगामी लोकसभा निवडणुकीत किती तोटा सहन करावा लागू शकतो? मराठा समाजानं ठरवलं तर सत्ताबदल होऊ शकतो का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.